मुंगसे येथील स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयात स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जी वाय पाटील कनिष्ठ महाविद्यालय जळगाव नीचे प्राचार्य श्री अमोल आहिरे, संकल्प हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कांतीलाल सुराणा व सेवा रक्तपेढीचे संचालक विनीत लोखंडे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय श्री राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा सौ संगीता राजेंद्र सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेचे विश्वस्त श्री सुजित सूर्यवंशी, सौ रुचिता सूर्यवंशी उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने व सरस्वती पूजनाने झाली. स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. यावेळी फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मनोहर बाबूराव निकम, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य अविनाश पवार, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य विश्वनाथ कुमावत उपस्थित होते. फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मनोहर बाबूराव निकम यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना सांगितली. आजचा दिवस हा केवळ जयंती साजरी करण्याचा नसून तो विचार, संस्कार आणि राष्ट्रनिर्मितीच्या प्रेरणेचा दिवस आहे. स्वामी विवेकानंद यांनी आपल्या तेजस्वी विचारांनी तरुणाईला आत्मविश्वास, कर्तृत्व आणि सेवाभावाचा मंत्र दिला, तर राजमाता जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा महान नेतृत्व घडवून आदर्श मातृत्व व संस्कारांचे महत्त्व अधोरेखित केले. या दोन्ही महान व्यक्तिमत्वांच्या जीवनकार्याकडे पाहिले असता त्यांचा एकच संदेश स्पष्ट होतो, व्यक्ती घडली तर राष्ट्र घडते. प्राचार्य श्री अमोल आहिरे यांनी आपल्या व्याख्यानात विद्यार्थ्यांना सांगितले की स्वामी विवेकानंद म्हणतात, प्रत्येक आत्मा स्वतःमध्येच पूर्ण आहे. विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ असा की यश, क्षमता आणि आत्मविश्वास हे आपल्या बाहेर नाहीत, तर आपल्या आत आहेत. अपयश, भीती किंवा परिस्थिती आपल्याला थांबवू शकत नाही, जोपर्यंत आपण स्वतः हार मानत नाही. राजमाता जिजाऊ या केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता नव्हत्या, तर त्या स्वराज्याच्या पहिल्या शिल्पकार होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांना लहानपणापासून रामायण, महाभारत, संत परंपरा आणि शूरवीरांची गाथा ऐकवली. त्यांच्या मनात धर्म, न्याय, स्वाभिमान आणि राष्ट्रप्रेमाची बीजे रोवली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी फार्मसी महाविद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सांस्कृतिक सादरीकरणे, रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी डी फार्मसी व बी फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी एकूण एकोणपन्नास विद्यार्थ्यांनी रक्तदान केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक सौ दीपाली पाचपुते यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बी फार्मसी व D pharmacy, B S C nursing junior कॉलेजचे सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.